नमस्ते, SMR News मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीत बोगस बियाण्यांचा फास, 60 हेक्टरवरील सोयाबीन उगवलेच नाही. अमरावती जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. तिवसा तालुक्यात शेतकऱ्यांनी पेरलेले सोयाबीन बियाणे चक्क उगवलेच नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. तिवसा तालुक्यातील शिरजगाव, मोझरी आणि अनकवाडी येथील शेतकऱ्यांनी एका विशिष्ट कंपनीचं सोयाबीन बियाणं मोठ्या आशेने पेरलं होतं. मात्र 15 दिवस उलटूनही हे बियाणं उगवलंच नाही. रविवारी सकाळी जेव्हा शेतकऱ्यांनी शेतात जाऊन पाहिलं, तेव्हा त्यांना शेजारच्या शेतकऱ्यांनी पेरलेलं इतर कंपनीचं सोयाबीन उगवलेलं दिसलं. पण त्यांच्या स्वतःच्या शेतात एकही दाणा उगवलेला नव्हता. या बोगस बियाण्यांमुळे जवळपास 60 हेक्टर क्षेत्रावरील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांनी खरेदी केलेला लॉट नंबर 000789 हा बोगस निघाला आहे. हंगामाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळलं आहे. या बियाण्याची एक बॅग 3-3 हजार रुपयांना मिळते आणि रासायनिक खत व पेरणीचा खर्च धरून प्रति एकरी 8 ते 9 हजार रुपये खर्च येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकारानंतर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन बियाणे विक्रेता आणि कंपनीच्या एरिया मॅनेजरला शेतात बोलावून परिस्थिती दाखवली. त्यावेळी कंपनीने बियाण्यांमध्ये दोष असल्याचं मान्य करत शेतकऱ्यांना 2 दिवसात नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे सध्या तरी शेतकऱ्यांनी कोणतीही अधिकृत तक्रार दाखल केलेली नाही. या घटनेनंतर संबंधित कंपनीच्या बियाण्यांची विक्री थांबवण्यात आली असून ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पेरणी केली नाही त्यांची बियाणे परत घेण्यात आली आहेत. पुढील अपडेटसाठी पाहत रहा SMR news.